ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कारने दुचाकीला दिलेल्या धडकेत दोघेजण जखमी झाले आहेत. या प्रकरणी राजू बाबू जाधव याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शुभम सुरेश मोकल हे साईगाव येथे राहतात. ते नवनाथ तोंडे यांची स्कूटी MH 46 CN 2862ने पनवेलला जाण्यासाठी निघाले. पनवेल येथे शॉपिंग झाल्यानंतर साई गावाकडे घरी परतत असताना दुपारी किंग रेस्टॉरंट येथे आले. मुंबई गोवा हायवेच्या पनवेलकडे जाणाऱ्या रस्त्याची गोव्याकडे जाणारी एक लेन सुरू असल्याने स्कूटी सावकाश चालवत होते. यावेळी स्कूटी क्रमांक MH 46 CG 6431 ही साईच्या दिशेने जात असताना समोरून येणाऱ्या चारचाकी वाहनाने भरधाव वेगाने येऊन स्कूटीला धडक दिली. ती स्कूटी शुभम मोकल यांच्या स्कूटीला येऊन धडकली. त्यामुळे शुभम आणि पूजा मोकल हे दोघे स्कूटीसह खाली पडून जोरात घसरत दूरपर्यंत गेले. यावेळी यात दोघेही जखमी झाले आहेत. महिंद्रा कंपनीची SUV car क्रमांक MH 06 CH 8686वरील चालक राजू बाबू जाधव, राहणार पेण प्रभुआळी, याच्यावर पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.